एक संक्रांतीचं गाणं म्हणते मी. आवडलं तर लाईक करा जा, पाहा जा. हां, पाहून सण. सण संक्रांतीचा आला बाई, सण संक्रांतीचा आला बाई, आईवाच ग करा ना मला तुम्ही काही, आईवाच ग करा ना मला तुम्ही काही. चांदी टाका ना जोडव्यात, चांदी टाका ना जोडव्यात, दोन बाई तोळ्याची करा म्हणे पोत, दोन बाई तोळ्याची करा म्हणे पोत. चांदी टाका ना जोडव्यात, चांदी टाका ना जोडव्यात, दोन बाई तोळ्याची करा म्हणे पोत, दोन बाई तोळ्याची करा म्हणे पोत. दोन तोळ्याची करा म्हणे पोत, आणि आईवाच ग लेन मला करा म्हणे नत, आईवाच ग लेन करा म्हणे मला नत. नत टाकली पैठणात, नत टाकली पैठणात, हिचा बाई साज मिळाना तिथं, हिचा बाई साज मिळाना तिथं. हिच्या साजाचा डर केली, हिच्या साजाची आडर केली, अंगाडी बाई पुण्याला पाठविली, गाडी बाई पुण्याला पाठविली. आणि ते शहर आहे बाई पुन, आणि ते शहर आहे बाई पुन, नाही तिठ कशाच ऊन, अन्नथाचा ग साज घ्या पार कुन, नथाचा ग साज घ्या पार कुन, नथाचा ग साज घ्या पार कुन. हिच्या नथाला बशिवला साज, हिच्या नथाला बशिवला साज, आणि जरीची ना शालू घ्या म्हणे पतिराज, जरीचा ग शालू घ्या म्हणे पतिराज, जरीचा ग शालू घ्या म्हणे पतिराज. हिच कशाला दुखूबाई मन, हिच कशाला दुखूबाई मन, आणि आला आयवाचा सण, आला आयवाचा सण, आणि चार बाई चौघीत देन इला वान ग, चार बाई चौघीत देन इला वान, चार बाई चौघीत देन इला वान. ऐकलं?